नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे देसले स्पीक्सवरती स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एक अशा सणाबद्दल जो आपल्या भारतीय संस्कृतीचं, आनंदाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे, तो म्हणजे दिवाळी. पण तुम्हाला माहिती आहे का, दिवाळी फक्त देव लावण्याचा, मिठाई खाण्याचा किंवा फटाके फोडण्याचा सण नाही, तर त्यामागे आहे एक रहस्य. दिवाळी म्हणजे काय? दिवाळी म्हणजे दीपांची माळ, अंधारावर प्रकाशाचा, दुखावर आनंदाचा आणि अन्यायावर न्यायाचा विजय दर्शवणारा सण. पण या सणाचं खरं रहस्य आहे अंधार आपल्या मनातून घालवण्याचं. आपण बाहेर घरात दिवे लावतो, पण मनात अंधार असेल, मत्सर, राग, अहंकार, तर ती खरी दिवाळी होत नाही. खरी दिवाळी म्हणजे माणसाचा प्रकाश. रामायणानुसार भगवान श्रीरामांनी रावणाचा पराभव करून चौदा वर्षाचा वन वनवासानंतर अयोध्येला परत येताना दिव्यांनी स्वागत केले. तेव्हापासून दिवे लावण्याची परंपरा सुरू झाली. हे फक्त एक स्मरण नाही, हे प्रतीक आहे सत्य, संयम आणि धर्माचा विजय. दिवाळी हा सण एकता आणि कुटुंबियांच्या भेटीचा असतो. घरात लक्ष्मीपूजन होतं, पण खरी लक्ष्मी म्हणजे संस्कार, प्रेम आणि एकोप्याची भावना. आपण घर स्वच्छ करतो, पण मनही स्वच्छ करायला विसरतो का? मित्रांनो, लक्षात ठेवा, घराची साफसफाई वर्षातून एकदा होते, पण मनाची साफसफाई रोज हवी. दिवाळीतील प्रत्येक दिवसाचं रहस्य काय मित्रांनो, तर ते आपण जाणून घ्या. धनत्रयोदशी, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक. नरक चतुर्थी, वाईट सवयींचा नाश करण्याचा दिवस. लक्ष्मीपूजन, श्रम, प्रामाणिकपणा आणि शांतीचं पूजन. पाडवा, नात्यातील बंध अधिक घट्ट करणं. भाऊबीज, प्रेम, स्नेह आणि भावंडांमधील आदराचं. प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी शिकवतो. फक्त बाहेरचा सण साजरा न करता आतला सण अनुभवायला शिका. दिवाळीचं आध्यात्मिक रहस्य आपण जर बघितलं मित्रांनो, तर प्रत्येक दिवा लावतो तेव्हा आपण एक संदेश देतो. अंधार कितीही मोठा असला तरी एक छोट्या प्रकाशाने तो नाहीसा होतो. हेच दिवाळीचं रहस्य आहे. जगात जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार, प्रेम आणि प्रेरणा पसरवता, तेव्हा तुम्ही एक दीप लावता आणि त्या प्रकाशाने दुसऱ्याचं आयुष्य उजळतं. फटाके आवाज करतात, पण दिवे प्रकाश देतात. आयुष्यात आवाज नाही, प्रकाश बना. आपण आपल्या जीवनात असा प्रकाश निर्माण करूया की आपल्या शब्दांनी, कृतींनी आणि विचारांनी इतरांच्या आयुष्यात आनंदाची दिवाळी उजळेल. मित्रांनो, दिवाळी म्हणजे केवळ सजावट नाही, ती आहे स्वच्छ विचारांची सुरुवात. आपण एकमेकांच्या चेहऱ्यावर हसू आणू शकलो, एकमेकांना साथ दिली, तर तीच खरी दिवाळी आणि तेच तिचं गूढ रहस्य आहे. म्हणून चला, यावर्षी फक्त घर नाही, मनही उजळू. प्रकाशाचा सण बाहेरही आणि आतही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये आपल्या व्हिडिओ कसा वाटला त्याची प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद.